बाबासाहेब एकच बाबासाहेब महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो महाराज डॉक्टर बाबासाहेब विजय असो शिवाजी महाराज साहित्य सम्राट लोकशाहीरा नवसाट्यांचा विजय असो साहित्य सम्राट साहिए। बाबा साहिए। साहिए। बाबा साहिए। या ठिकाणी वेगवेगळे शासकीय कर्मचारी पत्रकार राष्ट्रवादी पक्ष अजित पवार गटाचे सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष सागरजी बिसे त्यांचे पदाधिकारी अभिवादनासाठी आले त्यांचे मनपूर्वक स्वागत जय शिवराय जय संविधान जय भारत आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे त्या जयंती निमित्त राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक आयुक्त जिल्हाध्यक्ष या नात्यानं सातारा जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम व सामाजिक कार्यक्रम घेण्याचं चाललंय शैक्षणिक साहित्य वाटप आरोग्य शिबिर रक्तदान रे। शिबिर व रॅली काढून रॅली काढून अभिवादन करण्यात आलं आणि अशा दुसऱ्या आम्ही जयंती साजरी करत आहोत